हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 13 जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगीही साजरी केले जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांतही साजरी केली जाते. मकर संक्रांत हा वर्षातला पहिलाच सण मानला जातो आणि त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. तर या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर बघा, तुम्हाला आज भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण तुम्हाला घरातनं एक ही वस्तू बाहेर फेकायची आहे. त्यामुळे ही वस्तू फेकल्यामुळे घरातील इडापिडा, वाईट कर्म, भोग, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी घरातनं बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य दूर करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणूनच या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी या दूर होतात. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी कितीही कष्ट मेहनत केले तरीही कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपल्याला कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नाही. सतत आपल्या मागे संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून बऱ्याच वेळेला आपण असं सुद्धा म्हणत असतो की मी कोणत्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे की माझ्या मागे असे संकट, अडचणी लागलेले आहेत. तर जेव्हा आपण वाईट कर्म करतो तेव्हा आपल्याला त्या कर्माचे वाईट भोग जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागत असतात आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील जे काही वाईट भोग आहे तर ते आपण कमी करू शकतो.
तर म्हणूनच तुम्ही हा उपाय आज उद्या करू शकता. जर सपोज तुम्हाला आज करायला हा वेळ मिळाला नाही तर हा उपाय तुम्ही उद्याही करू शकता किंवा तुम्ही हा उपाय आज आणि उद्या दोन्ही दिवशी केला तरीही चालेल. तर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला उपाय का करायचा आहे? जर तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल आणि कोणत्याही इच्छा मनोकामना या तुमच्या पूर्ण होत नसतील, तसेच घरामध्ये सतत वादविवाद क्लेश भांडणं होत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल आणि सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील किंवा कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत काही ना काही इडापिडा असेल आणि कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. पण अगदीच तुम्ही घरीच आहे आणि तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती खूप महत्त्वाची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून जर आपण या वेळेमध्ये उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला त्वरित आणि अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. तर या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पहा, सकाळी आंघोळीच्या पाण्यापासून ते जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर करत असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तीळ जे आहे तर ते वापरत असतो आणि म्हणूनच आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेऊ शकता. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. आता या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या अगदी चिमूट चिमूटभर तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. आता उतरवत असताना तुम्हाला बोलायचं आहे की काही वाईट भोग असेल, काही वाईट कर्म केलेली असतील तर ती नष्ट होऊ देत आणि लक्ष्मीच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ देत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. वाटी तुम्हाला घ्यायची आहे. वाटीमध्ये या वस्तू तुम्हाला उतरवून टाकायच्या आहेत. पुन्हा या तीन वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत. दुसऱ्या व्यक्तीवरनं तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्याच वाटीमध्ये टाकायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका व्यक्तीवरनं उतरवलेल्या वस्तू या दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायच्या नाहीयेत, कारण हा उतारा आपण केलेला आहे आणि त्यामुळे आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी या वस्तू वापरू शकत नाही.
घरातील लहान मुलं असतात, सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा सतत आजारी पडत असतात, तर अशा मुलांवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. मोठ्या व्यक्ती असतील तर त्यांच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत आणि स्वतःवरनं सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला त्या 3 वस्तू हातामध्ये घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा वरपासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि या वाटीमध्ये टाकायचे आहेत. यानंतर ही वाटी तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहे आणि घराच्या बाहेर जाऊन त्या वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. आता फेकताना मागे वळून पाहू नका, कुठे पडल्या कशा पडल्या हे तुम्हाला पाहायची गरज नाहीये. सरळ तुम्हाला फेकून तुमच्या घरी परत यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि एक जप तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट भोग आहेत, जे काही वाईट कर्म आहेत तर ते नष्ट होऊ द्या आणि तुमची अखंड कृपा आमच्यावरती राहू द्या आणि तुमच्या कृपेने घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय आज किंवा उद्या संध्याकाळी अवश्य आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर पहा, उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये म्हणजे तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री 9:30 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, मुठभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये तुम्हाला हे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताची मूठ ही घट्ट तुम्हाला बंद करायची आहे. यानंतर तुम्हाला हे जे तीळ आहे तर ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. प्रत्येक भिंतींना टच करायचं आहे आणि हा उपाय करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर हे तीळ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला एक वेळेला फक्त ओवाळून घ्यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्हाला एक वेळेला ओवाळून घ्यायचे आहेत. घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि उत्तर दिशेला तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सांगितलेले दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. दोन्हीपैकी तुम्हाला एक शक्य झाला तर एक करा किंवा तुम्हाला जर दोन्ही करणं शक्य झालं तर तुम्ही दोन्ही केले तरीही चालतील. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही आज किंवा उद्या किंवा दोन्ही दिवशी केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.